शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कांदा पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी महत्वाची जबरदस्त माहिती पाहतोय. जर तुमच्या कांदा पिकाच्या माना लांबल्या असतील ना तर तुम्हाला ही महत्वाची फवारणी करायची. आता ही फवारणी करते वेळी आपल्याला टिल्ट प्रतिपंपासाठी 10 मिली घ्यायचे, तर यामध्ये कोणतंही कीटकनाशक तुम्ही 30 ते 40 मिली घेऊ शकता. पण यामध्ये आपल्याला काय करायचे, ADASCAची जी 4247 ही ग्रेड लिक्विडमध्ये मिळालं तर ही घेऊ शकता प्रतिपंपासाठी 50 मिली. तर तुम्ही यांचंच पावडर फॉर्ममध्ये येतं हायड्रा 4247 प्रतिपंपासाठी 60 ग्रॅम याप्रमाणे घेऊ शकता. तर यामध्ये आपल्याला कुमानियल प्रतिपंपासाठी 60 मिली ही जर फवारणी तुम्ही करत असाल, नंबर 1 तुम्हाला कांदा पिकाचा रिझल्ट येणार, खाली फुगवण होण्यास जास्त प्रमाणात मदत होणार आणि वरून तुमची पात जी मान आहे तर ही दाबली जाणार आणि एकंदरीतच जबरदस्त तुमचं कांदा पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढलेलं तुम्हाला दिसून येणार. ही माहिती आवडली निश्चित प्रकारे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. फॉलो केलं नसेल ना फॉलो नक्की करायचे. धन्यवाद. जय जवान जय किसान.